नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं कृषी प्रणाली या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर सध्या आपण सेंद्रिय शेतीचे अनेक मॉडेल यशस्वी झालेले पाहिलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे असतील. तर असंच एक अजून एक सुंदर मॉडेल मी दाखवण्यासाठी पिरंगुट येथे आलेले आहे, पुण्याच्या जवळच आहे आणि इथे अतिशय सुंदर पद्धतीने आणि यशस्वी करून दाखवलेलं आहे. याला पंचस्तरीय शेतीचं मॉडेल यशस्वी करून दाखवलेलं आहे आणि हे मॉडेल कसं केलेलं आहे उभं या या सगळ्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. हे मॉडेल आहे मधुजी भोसले यांचं, त्यांनी त्यांच्या शेतामध्ये हे मॉडेल केलेलं आहे आणि आता आपण त्यांनाच विचारूयात की हे कसं सक्सेस झालं किंवा याची लागवड वगैरे कशी करायची असते. कारण इथून पुढे पाण्याचा प्रॉब्लेम असेल किंवा हवामानातील जो काही बदल होतोय त्याच्यामुळे शेतीवर खूप परिणाम होतोय. त्यामध्ये आता सध्या उन्हाळा सुरू आहे आणि त्याच्यामध्ये पण हे सुंदर असं मॉडेल उभं राहिलेलं आहे आणि आता ते उत्पन्न सुद्धा छान पद्धतीने घेत आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार मधुजी, तुमची ओळख आमच्या प्रेक्षकांना करून द्या.
नमस्कार, मी मधुकर दत्तात्रय भोसले, राहायला पिरंगुटला आहे. स्वतःचा इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टरचा व्यवसाय आहे आणि सामाजिक काम करतो.
अच्छा,
संघाची पण माझ्याकडं ग्रामविकास प्रांत संयोजक अशी जबाबदारी आहे.
ओके.
गेल्या अनेक सात आठ दहा वर्षापासून मी ग्रामविकासाचं काम करतो.
तिकडे तुमचा इंटरेस्ट कसा काय वाढला?
काय होतं की आपण ग्रामविकासाचं ज्यावेळी काम करतो त्यावेळी बऱ्याच आयामावर काम करावं लागतं.
हां, अच्छा,
मग शेती आहे, संस्कार आहे, स्वावलंबन आहे, आरोग्य आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आयामामध्ये काम करावं लागतं.
हम्म, हां
मग असं लक्षात आलं की ज्यावेळी आपण ग्रामविकासाचं काम करतो आणि गावात जातो त्यावेळी आपल्याला पण काही गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे आणि आपण त्या केल्या पाहिजेत.
हां, बरोबर,
म्हणून असं वाटलं की आपणही काहीतरी केलं पाहिजे आणि मग काय करू शकतो.
हम्म
तर तसं माझं मूळ गाव हे राधानगरी तालुक्यामध्ये, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पडसाळे गाव आहे.
हम्म, अच्छा, हम्म,
तिथं अर्धा एकर शेती आहे, पण ती पावसाच्या पाण्यावर शेती आहे. आणि लहानपणापासून शेतात काम केल्यामुळं शेताची तशी आवडही होती, आपण काहीतरी काम केलं पाहिजे. आणि इकडं पिरंगुट आल्यापासून ते जमत नव्हतं काम करायला, पण अशी संधी मिळाली की आपल्याला जर आपण जर अशा प्रकारचं काही काम करायचं असेल तर आपल्याला काही साधन पाहिजे, ते म्हणजे मुख्य म्हणजे शेती पाहिजे.
ओके,
मग ही एका ठिकाणी मिळाली आणि मग ही सुरुवात केली. अनेक गावामध्ये बऱ्यापैकी शेती आहेत लोकांच्याकडं, पण शेती कशी करायची माहिती नाही.
हां, बरोबर,
आणि खूप प्रमाणात अशी पण शेती आहे की खूप मोठ्या प्रमाणात शेती आहे पण पाऊस नाही, मग शेती पिकवायची कशी, हे बरेच प्रश्न लोकांच्या समोर आहेत.
हो, हां, अच्छा,
आणि मग कमी क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारची शेती कशी करता येईल, विषमुक्त कशी करता येईल, आणि हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून की लोकं जी म्हणतात आता शेती परवडत नाही, मग सगळे शहराकडे चालले, स्थलांतर होत चाललंय, तर ह्या ह्याच्यातून जर मागं काढायचं असेल तर छोट्या क्षेत्रामध्ये सुद्धा आपण चांगली शेती करू शकतो, हे दाखवण्याची एक लो समाजाला म्हणून आपण हे खरं तर करण्याचा प्रयत्न केला.
हा. आता हे जे पंचस्तरीय मॉडेल तुम्ही बनवलेलं आहे त्याच्याविषयी थोडक्यात माहिती सांगा आपल्या प्रेक्षकांना.
याच्यामध्ये हे जे पंचस्तरीय मॉडेल तयार केलेलं आहे हे कमी क्षेत्रामध्ये तयार केलेलं आहे. आता तुम्ही जर हे पाहाल तर हे ॲक्च्युली बारा गुंठ्यामध्ये आहे, म्हणजे शंभर फूट बाय शंभर फुटाचं हे मॉडेल आहे. हे खरं तर मलाही याची माहिती नव्हती फारशी, पण आम्ही ज्यावेळी ग्रामविकासामध्ये काम करत असतो त्या अनेक सहकारी मंडळी आपल्याला भेटत असतात.
हम्म.
तर अशा एक नंदकुमार भोपे म्हणून विषय तज्ज्ञ आहेत, मूळचे माहूरचे आहेत आणि त्यांनी अशा प्रकारचं एक मॉडेल स्वतः विकसित केलेलं आहे. हे आम्हाला ज्यावेळी कळलं त्यावेळी त्यांना मी इथं प्रत्यक्ष बोलवलं आणि त्यांना हे दाखवलं, तर ते म्हटलं याच्यामध्ये चांगलं होऊ शकतं. मग त्यांनी शेताची पाहणी केली, मग त्यांनी बघितलं की इथं पाण्याचं स्रोत थोड्याफार प्रमाणात आहे, बोर आहे, जरी क्षेत्र कमी असलं तरी त्यांचं असं म्हणणं आहे की किमान आपल्याकडे तीन तरी गोष्टी पाहिजेत की ज्या आधारे आपण अशा प्रकारचं मॉडेल करू शकतो. एक म्हणजे स्वतःकडे गाय पाहिजे, दुसरं म्हणजे शेत पाहिजे आणि करण्याची इच्छा पाहिजे. देशी गाय जर असेल आणि स्वतःचं शेती असेल आणि करण्याची इच्छा असेल तर आपण हे करू शकतो. मग आम्ही इथे येऊन पाहिलं तर असं लक्षात आलं की शेती पडून म्हणजे पडलेली होती. मग आम्ही सगळ्या जणांनी एकत्र येऊन ही जरा पडलेली जरा शेती साफ केली, स्वच्छ केली, मोठी मोठी झाडं होती ती काढून टाकली आणि मग आम्ही एक त्याचं चांगल्या पद्धतीनं एक क्षेत्र तयार केलं. आणि क्षेत्र तयार केल्यानंतर मग ट्रॅक्टर बोलवला, ते सगळं नांगरणी केली, साफसफाई केली. त्यात प्लॅस्टिक होतं बरंचसं, प्लॅस्टिक चालत नाही, ते प्लॅस्टिक सगळं काढून टाकलं. नेटशेड असल्यामुळं नेटमध्ये सिमेंटचे पाईप होते ते सगळे काढून टाकले आणि स्वच्छ शेती तयार केली. आणि नंतर जे आपण म्हणतो पंचस्तरीय मॉडेल जेने आता भोपेने आम्हाला सांगितलं ते करण्याचा प्रयत्न केला. मग सुरुवातीला आम्ही काय केलं की लाईन दुरी मारून आखून त्याच्यामध्ये पाच फूट बाय पाच फूट असं अंतर ठेवून आम्ही एक असे बेड तयार केले. साधारणपणे हे सव्वीस बेड तुम्हाला दिसतील. या सव्वीस बेडमध्ये ऐंशी प्रकारचं फळाचे आणि पालेभाज्या आपण लावू शकतो. तर आत्ता इथं वीस आणि पंचवीस प्रकारचीच आपण पाले आणि फळभाजी लावलेल्या आहेत. तर याच्यामध्ये हे मॉडेल तयार करायचं. पण हे मॉडेल तयार करताना सुद्धा पहिल्यांदा तुम्ही मॉडेल तयार केलं की त्याच्यामध्ये आपण शेणखत पहिल्यांदा सगळ्याकडं टाकलं. शेणखत टाकल्यानंतर जे कुजलेला पालापाचोळा तो टाकला आणि त्याच्यावर परत माती टाकली. ह्याच्यामुळे फायदा काय झाला की आतल्यात ख शेणखत तयार झालं आणि त्याचा फायदा ज्याला म्हणतात की आता जी जमीन नापीक होत चालली किंवा तिची उपजीविका चांगली नाही आहे किंवा खर्च वाढला आहे, तर ह्याच्यामुळं आता जमीन चांगली सुपीक झाली आणि सेंद्रिय कर्ब वाढण्यामध्ये मदत झाली. आणि मग आम्ही ते हळूहळू हे मॉडेल तयार केलं. नंतर हे ज्यावेळी आम्ही मॉडेल तयार केलं आणि ज्यावेळी मशागत झाली त्यावेळी उरळी कांचनवरून ते रोपं आणली. मी आणि स्वतः भोपे गेलो आणि काही आमचे मदतनीस होते ते गेले. आणि मग आम्ही इथं आता पंचस्तरीय शेती म्हणजे काय जे आम्हाला लक्षात आलं ते म्हणजे जमिनीच्या खाली काही पिकं असतात, नंतर जमिनीला लागून काही सहा इंच एक फुटावर पिकं असतात, काही दोन फुटावर असतात, काही तीन फुटावर असतात, काही पाच फुटावर असतात. ह्याला पंचस्तरीय म्हणतात. आता खालची जी पिकं आहेत त्याच्यामध्ये मुळा आहे, गाजर आहे, बीट आहे, अशा प्रकारची आहेत. त्याच्यावरची जी आहेत ते मेथी आहे, त्याच्यावरचं अजून घेतलं तर मग पावटा आहे, भेंडी आहे, अशा प्रकारचे. आणि त्याच्यापेक्षा अजून मोठे जर घेतलं तर मग मका आहे. आणि पाच नंबरला जे आहे म्हणजे सगळ्यात मोठं ते म्हणजे शेवगा आणि पपई आहे. आता शेवगा आणि पपई का करायची, कारण ज्यावेळी तुम्ही पंचस्तरीय शेती करतो त्यावेळी टॅमॅटोसारखं जे पीक असतं किंवा वेलवर्गीय पीक असतं ते उंच वाढतात आणि वेगळा मांडव करायची गरज लागत नाही. त्यामुळे हे जर शेवगा आणि पपई जर घेतले आणि त्याचा जर मांडव तयार केला तर चांगल्या पद्धतीनं वेलवर्गीय पिकं येतात आणि खूप चांगल्या पद्धतीनं वेगळं न करता तिचं पीक उत्पन्न वाढवायला आपण चांगले मदत होते. तर आत्ता आपण याच्यामध्ये साधारणपणे आता तीस आपण शेवग्याची झाडे लावलेत आणि पन्नास पपईची झाडं आहेत. आणि मग कांदा आहे, तुमचं सापळा चवळे आहे, पावटा आहे, भुईमुग आहे, लसूण आहे, आणि नंतर रेड कोबी आहे, टमॅटो आहे, लेटूस आहे, अशी सगळ्या प्रकारची पिकं आपण इथं आत्ता केलेली आहेत. मुक्त आपण हे शेती ज्याला म्हणतो ते केलेलं आहे. आता ज्यावेळी विषमुक्त शेती आपण ज्यावेळी म्हणतो त्यावेळी कुठल्या प्रकारचं रासायनिक खत न वापरता आपल्याला जर करायचं असेल तर आपल्याला जमिनीची मशागत चांगली व्हायला पाहिजे किंवा उपजीविका चांगली व्हायला पाहिजे, जमीन सुपीक व्हायला पाहिजे.
बरोबर.
म्हणून जे प्रसिद्ध आत्ता हे केलं की देशी गाईच्या शेण आणि गोमूत्रापासून बनवलेलं जर खत तयार केलं तर हे चांगल्या पद्धतीनं ह्याची वाढ चांगली होऊ शकते पिकांची. म्हणून आम्ही काय केलं की देशी गाईचं शेण गोमूत्र दहा लिटर गोमूत्र घ्यायचं, वीस किलो शेण, त्यानंतर दोनशे लिटरचा ड्रम घ्यायचा, त्यामध्ये ते कालवायचं, त्याच्यामध्ये दोन किलो बेसन, दोन किलो गूळ असं टाकून ते घड्याळाच्या दिशेच्या काठीच्या प्रमाणे ढवळायचं.
हां.
साधारणपणे रोज सकाळी संध्याकाळी ढवळायचं. आठ दहा दिवसामध्ये ते तयार होतं, चांगलं जीवाणू तयार होतात आणि ते मग आपण आपल्या पिकाच्या मुळाला टाकायचं. हे जीवामृत आहे, ह्याचं चांगलं दर पंधरा दिवसांनी हे टाकायचं. तसंच गोकृपामृत आहे, त्याच्यामध्ये देशी गाईचं ताक, त्याच्यामध्ये गूळ असं टाकून ते तयार करायचं. ते पण आम्ही पंधरा दिवसांनी टाकतो, त्याची खूप चांगल्या पद्धतीने मदत झाली. नंतर मध्ये आम्हाला एका ठिकाणी हे भीम टॉनिक मिळालं, त्याचाही उपयोग आम्ही करण्याचा प्रयत्न केला, त्याचे खूप चांगले फायदे मिळाले. ते पण नाही, त्याचा फायदा म्हणजे उत्पन्न जवळजवळ तीस टक्के वाढू शकतं असं लक्षात आलं.
त्याचा काय फायदा झाला शेतीत? ओके.
आणि मध्ये जे रोग आले होते, बुरशी आली होती किंवा वेगळ्या प्रकारचे कीटक जे बसायचे याच्यावर येऊन ते खायचे, फुलं वगैरे खायचे, तर त्याच्यापासून त्याचं चांगलं हे झालं आणि वाढ पण चांगली झाली.
हां. हां. संरक्षण झालं. तो याचं सगळं विक्री व्यवस्थापन कसं करता तुम्ही?
हां, काय होतं बऱ्याच वेळेला की सध्या परिस्थिती अशी आहे की माणसं मिळत नाहीत, मग घरातलेच लोकांचा आपल्याला कसा चांगला फायदा करून घेता येईल. आता घरातलेच आम्ही सगळी मंडळी हे संध्याकाळी आम्ही शक्यतो आसपासच्या ह्याच्यामध्ये हे विकण्याचा प्रयत्न करतो. ह्याच्यामध्ये आपण एक ग्रुप पण तयार केला आहे सेंद्रिय शेती म्हणून. तर ग्रुपमध्ये आम्ही ते आज काय विक्रीला आहे हे टाकतो. साधारणपणे एक चाळीस जणांचा ग्रुप केलेला आहे आम्ही. त्यामध्ये ज्याला पाहिजे आहे, समजा कोणी म्हणलं आम्हाला टॅमॅटो पाहिजे दोन किलो, तर मग आम्ही तिथं घरी नेऊन देतो. काही जण शेतावरनं घेऊन जातात, काही जण घरातनं घेऊन जातात आणि काही प्रत्यक्ष आम्ही जाऊन घराघरात विकतो आणि माहिती पण सांगतो. म्हणजे आता खरं तर माझा एक मुलगा इंजिनियर आहे, एक एम बी ए आहे, तरीसुद्धा त्यांना विचारतात लोक की अरे तुम्ही कसं काय, तू इंजिनियर झालायस आणि हे कसं काय करतोस.
हां,
तर मुळामध्ये हा ह्याच्याकडे आपण या दृष्टीने पाहिलं पाहिजे की ही गरज आहे आत्ता, विषमुक्त शेतीची गरज आहे आणि हे लोकांना पण आता आपण सांगितलं पाहिजे.
बरोबर.
त्यामुळे मी इंजिनियर आहे, कॉन्ट्रॅक्टर आहे, एम बी ए झालो आहे, हा मुद्दा नंतरचा. पहिल्यांदा आत्ता ही परिस्थिती आलेली आहे की लोकांचा जीव वाचवणे आणि ह्यामध्ये काही वेळा आपल्याला असं करावं लागेल आउट ऑफ वे जाऊन की एक त्याशिवाय लोकांना समाजाला पण कळणार नाही.
बरं.
त्यामुळं असं आम्ही आत्ता तरी घरातले मिळूनच आम्ही विक्री व्यवस्था करतो.
त्या प्रेक्षकांना जर कोणाला इथल्या आसपासच्या तुमच्या शेतातील विषमुक्त भाजीपाला पाहिजे असेल तर त्यासाठी काय व्यवस्था आहे?
हां, आता याच्यामध्ये जर कोणाला असं पाहिजे असेल तर आपल्याकडं आपण व्हॉट्सअप ग्रुप पण तयार केलेला आहे सेंद्रिय शेती म्हणून. तर त्याचा नंबरही आपल्याकडं त्या स्क्रीनच्या खाली दिलेला आहे, अठ्ठ्याण्णव एक्याऐंशी चोवीस अठ्ठ्याऐंशी पंधरा. पण माझं असं म्हणणं आहे की नुसतं लोकांना विकणं हा मुद्दा नाही, तर लोकांनी याच्याकडे वळणंसुद्धा गरजेचं आहे. त्यामुळे या भागामध्ये आज पिरंगुट भागामध्ये बरेच अजून शेतकरी शेतकऱ्यांच्या शेती आहेत, अजून जमिनी आहेत, त्यांनी इकडे वळण्याची गरज आहे. त्यामुळे छोटं क्षेत्र आहे, ज्याच्याकडे पाणी आहे कमी प्रमाणात आणि जर ड्रीप करू शकतो तर छोट्या क्षेत्रामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे हे उत्पन्न काढू शकतो. तर नुसतं विक्रीकडं मागं न लागता त्यांनी स्वतः ह्याच्यामध्ये अशा प्रकारचे मॉडेल तयार करणं आणि स्वतःपुरता तरी भाजीपाला आपल्या शेतात तयार करून तो खाणं, एवढं जर केलं तरी ह्याचा उपयोग आहे. तुम्हाला हे बेड दिसत आहेत, ह्या बेडवर आपण पंचस्तरीय जी पद्धत आहे काम करण्याची त्याच्यामध्ये आपण अशा प्रकारची वेगवेगळ्या प्रकारची पिकं लावलेत. ह्याचं कारण असं की ही जी पिकं आहेत ते एकमेकाला मदत करतात, खाली नायट्रोजन फिक्सिंग करतात, ऑक्सिजन सोडतात. त्यामुळे असे वेगवेगळ्या प्रकारचे लावले. जसं आता मका लावले तसं तुम्हाला इथं पपई दिसेल, वांगं दिसेल, शेवगा दिसेल, मिरची दिसेल, अशा वेगवेगळ्या प्रकारची पिकं आपण एकाच वेळी लावू शकतो. हा एक ह्याचा ह्या पंचस्तरीय शेतीचा फायदा आहे. मोहरी आहे, असं सगळ्या प्रकारचं इथं आहे. आता इकडं जर बघितलं इथं सुद्धा तुम्हाला बघा दिसेल, वांगा आहे, पावटाच खूप चांगला आहे, हरभरा आलेला आहे, नंतर सापळा चवळे आहे, असं खूप चांगल्या पद्धतीनं भेंडी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याची चव पण वेगळी आहे.
इथे पहिलं काय लावलं होतं?
इथं स्ट्रॉबेरी होती,
ओके, स्ट्रॉबेरी इथे लावली.
झेंडू पण लावला आहे आपण. तर या झेंडूचा उपयोग असा आहे की तो जो बाहेर नेणारे जे घातक कीडे आहेत, शत्रुकीट, त्याचं ते स त्याच्यापासून संरक्षण करतो.
शत्रुकीड.
सापळा जोडीचे शेंगा पण आता धरायला लागलेत, तर ते दिसत आहेत आहे. आणि कांदा बघा ना कसा दिसतोय. आता हा जो कांदा आहे, हा एवढा कांदा तुम्हाला कुठे जाणवणार नाही, दिसणार नाही. हा अडीचशे ग्रॅम कांदा आहे. लेटूस आहे, त्यानंतर टॅमॅटो आहे, रेड कोबी आहे, मिरची आहे. बघा ना कशी मिरची छान आली, वांग्याचा आहे.
सो तुम्हाला सेंद्रिय शेती सुरू सुरू केल्यापासून तुम्हाला काय असा वेगळा अनुभव आला आहे
सेंद्रिय शेती सुरू केल्यापासून आपण तर विषमुक्त तर खातोच आहे, पण ह्याचा दुसरा जो वेगळा फायदा झाला आहे तो म्हणजे लक्षात असं आलं की गेल्या आता पाच सहा महिन्यापासून आपण हे करतो आहे, तर रोज मी दोन अडीच तास शेतात असतो.
आरोग्यावर? हो.
तर ज्यावेळी आपण शेतात येतो त्यावेळी हे आपण चप्पल न घालता काम करावं लागतं. त्यामुळे माझं वजन अठ्ठ्याहत्तर किलो होतं, ते आता एकाहत्तर किलो वजन आलं. आणि मिसेसचंसुद्धा तिचंसुद्धा वजन अडुसष्ट किलो होतं, ते साठवर आलं. म्हणजे सात आठ किलो वजन तर कमी झालंच. आणि महत्त्वाचं म्हणजे बी पीची गोळी कमी झाली, आता बी पीची गोळी बंद झाली.
अच्छा.
तर हा जो काही वेगळा फायदा आहे, हे विषमुक्त आपण ज्याला म्हणतो, तर खाणं विषमुक्त आहेच, त्यामुळे आरोग्याची सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं याच्यामध्ये सुधारणा झालेली लक्षात येते.